नमस्कार मंडळी, आज आहे गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप गोड गोड शुभेच्छा. आणि कृष्णाला आमची कृष्ण झालेली आहे. ॲक्च्युली तिला आम्हाला राधा बनवायचं होतं, पण तिला कृष्णच बनायचं होतं आणि तिला कृष्णाचा ड्रेस वगैरे घालून नॉर्मल अशी तिला तयार केलेली आहे. आणि दिवस सगळा सजावट करण्यामध्ये गेलेला. संध्याकाळी 11:45 12 वाजले आणि मग इकडे उत्कर्षाने आरतीचं ताट सजवलं. नैवेद्य सगळा जेवण झाल्या झाल्या पहिला नैवेद्य काढला होता. देवाच्या पुढ्यात नैवेद्य ठेवलेला आहे. बाळकृष्णासाठी जो झुला आणला होता तो छान सजवला. इकडे बासुरी आणलेली आहे. बाळकृष्णाची जी बासुरी आहे, कृष्णासाठी एक आणि बाळकृष्णासाठी एक, अशा दोन बासुरी आणल्या होत्या. आणि इकडे धूप लावलेले आहे, तुपाचा दिवा लावलेला आहे, ताजं ताजं लोणी काढलेलं आहे, सुंठवडा बनवलेला आहे. आणि बाळकृष्णांना बघा अभिषेक घालून छान असं इकडे कपडे घातलेले आहेत आणि त्यांना त्यांच्या आसनावरती म्हणजेच त्यांच्या झुलामध्ये, पाळण्यामध्ये त्यांना बसवलेलं आहे. धुपाचा वास घरातून खूप सुंदर येतोय. आणि दिवसभर देवाची पूजा, संध्याकाळी पाळणा म्हणण्यासाठी सजावट, फुलं वगैरे सगळं करण्यामध्ये त्यांचा वेळ गेला होता. हे माझे जावई आहेत सतीश. आता यांनी पहिली आरती म्हणत आहेत. अगदीच बरोबर 12 वाजता अगदी मन प्रसन्न असं वातावरण झालं होतं. आता इथे शिवांश दिसत नाही आहे, कारण शिवांशला थोडी तब्येत बिघडली होती, त्याच्यामुळे तो झोपला होता. कृष्णल जागी होती, उत्कर्षा, मी सुद्धा तिकडे बायचान्स होते, तर मलासुद्धा तिथलं सगळं बघायला मिळालं माझ्या मुलगीच्या घरचं. आणि माझ्या मुलगीने बघा आरतीचं ताट वगैरे सजवले. ते दोघं प्रत्येक सण अगदी आनंदाने थाटामाटात साजरा करतात आणि प्रत्येक वेळी मला काही बघायला भेटत नाही, पण बायचान्स मी तिकडे होते आणि त्या दिवशी मला थांबवून घेतलं तिकडे, तर त्यानिमित्तानं मलासुद्धा पाहायला मिळालं. तर मी सुद्धा इकडे देवाला ओवाळलेलं आहे. आणि आजूबाजूचे जे मंडळी होते ते सुद्धा जमले होते आणि सगळ्यांनी मिळून पाळणा म्हटलेला आहे. श्रीकृष्ण जन्माचा आज खूप मोठा उत्सव आहे आणि दोघांनी मिळून पाळणा हलवलेला आहे. बघा किती छान वाटते. माझी मुलगी आणि जावई दोघांनी पूजा केलेली, खरंच खूप छान वाटते.
माझ्या मुलीमध्ये सुद्धा पूजा अर्चा हे सगळे करण्याचे संस्कार असे कुठून कुठून भरलेले आहेत आणि पाहून मला खरंच खूप आनंद वाटला. आणि बाळकृष्णाचा जो झुला आहे तो बघा छान असा हलवलेला आहे. आणि ताजं ताजं इकडे लोणी काढलेलं आहे, उत्कर्षाने ताजं ताजं लोणी काढलेलं आहे. सुंटवडासुद्धा बनवला. मी लांबून सगळं बघत होते की हे दोघं पूजा कसे करतात, तर खरंच अगदी उत्तम प्रकारे या दोघांनी पूजा केलेली. जावई बापूंनी नैवेद्य वगैरे दाखवला. अशा प्रकारे आमची जन्माष्टमी साजरी झाली.